आज या ठिकाणी बहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं आज रस्त्यारोपचं आयोजन केलेलं आहे त्याचं प्रमुख कारण म्हणजे या महाराष्ट्रामध्ये या भारताला स्वतंत्र मिळून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालं आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या अनुषंगानं आज महिलाला पन्नास टक्के आरक्षण आहे या गोष्टी आपण मार्गाने या ठिकाणी परंतु आज या बीड जिल्ह्याचं नाव आपल्या महाराष्ट्र नाही देशर घडते गाजत आहे का तर खून असेल महिलावरील अत्याचार असतील या अनेक प्रकरणाहून हा जिल्हा वादग्रस्त होतोय आज आपला महाराष्ट्र देश आमचा महाराष्ट्र आणि भारत देश पाहतोय कारण हा बीड जिल्हा पण जिल्हा म्हणून पाहतोय त्या अनुषंगानं आज आपल्या लक्षात येत आहे गेल्या चार तारखेला एक गुण करतोय आणि ती मोदी नवारी या गावामध्ये करतोय आज आपण पाहतोय लावरिया गावामध्ये हा गुन्हा घडत असताना आज आपण या देशामध्ये आज मुख्यावर असेल करण्याचा प्रयत्न होत असेल तर या महाराष्ट्राला काळिंबा फासणारी घटना या लावणीमध्ये घडत आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्या पिढेतेला न्याय देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आयोजन केलेलं आहे का चार तारखेला ही घटना घडली आहे चार तारखेपासून के या केस पोलीस स्टेशनला या गुन्ह्याचा एफ आर दाखल आहे आणि त्या एफ आर तीनशे साठ ऑफिस पंचवीस यानुसार या गुन्हा दाखल असून त्याच्यामध्ये ब्याण्णव जे भारतीय संविधानिक कलम आहेत आर्टिकल ब्याण्णव असेल आर्टिकल चौऱ्याहत्तर असेल आर्टिकल तेहतीस असेल या प्रमाणे गुन्हा दाखल आहे परंतु आम्हाला असं आहे की गुन्हा दाखल असून देखील चार तारखेपासून आज तागाय या पोलीस प्रशासनानं ही जी मुक्तीमंत मुलगी आहे जी बहिरी आहे जी लंगडी आहे जी आंधळी आहे तिच्यावरती अद्याप पर्यंत कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट नोंदवलं गेलं नाही ना आणि आम्हाला खरोखर वाटतय काय हे स्टेटमेंट नोंदवलं जात नाही कारण का जर बहिरावर असा अन्याय होत असेल अंधेरावर अन्याय होत असेल जर मुख्यावर अन्याय होत असेल तर दडकी महिला या बीड जिल्ह्यामध्ये सुरक्षित आहे का आणि हा सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी आम्हाला भीड सावतोय म्हणून आमच्या जिल्हा अध्यक्ष माननीय प्रियंकाताई कांबळे प्रियंकाताई लांडगे यांच्या माध्यमातून हा रस्ता लवकर भीड़ भीड़ जिल्ह्यामध्ये तेज या तालुक्यामध्ये ते घडतोय दुसरा मुद्दा आहे बांधوانه बघा की याच तेज मध्ये एक कुणा करतोय सोळा वर्षाची जी मुलगी आहे आणि त्या मुलीच्या एका गालपाडे नावाच्या व्यक्तीनं

गेल्या अनेक दिवसापासून गेल्या अठरा तारखेपासून गेल्या महिन्यातल्या हा गुन्हा दाखल झाला दा असेल तर पोलीस प्रशासन यामध्ये कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि कुणाला बसवण्याचा प्रयत्न करतोय आमची या पद्धतीनं या ठिकाणी रास्त मागली आहे का तर या माध्यमातून जर चार्जशीट या आरोपीला तिरंगाईच्या पद्धतीनं अटक नाही केलं तर त्या आरोपीला चार्जशीट वेळेत दाखल नाही केलं तर त्याचा वकील त्याला वेळ मागणार आहे आणि तपास नाही का तपास आरोपी मोकाट करतात आणि अशा प्रवर्तीचा गुन्हा या जिल्ह्यात करण्यासाठी मोकाट आहे म्हणून मला सांगायचं आहे या जिल्ह्यात जिल्ह्यात पालिकेचा स्वीकारणारे या देशाचे उपमुख महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब हे आहेत आणि यांनी खरोखरच आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये काम करत असताना संसदेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका घेत आहेत मग या बीड जिल्ह्यामध्ये आपण जर या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारला असेल तर या घटना या ठिकाणी खरोखरच लक्ष आहे का आणि आपण या जिल्ह्याचं तो पालकत्व स्वीकारलंय का हा जनतेला तुम्हाला आम्हाला पडलेला प्रश्न आहे म्हणून मला आज सांगायचं आहे बीड जिल्ह्याच्या महिला सुरक्षित करायच्या असतील बीड जिल्ह्याच्या महिलाला संरक्षण द्यायचं असेल तर मी माननीय येथील पोलीस प्रशासन असेल माननीय या तालुक्याचे डीवायस असतील यांना विनंती करतो की आपण जाती स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि तात्काळ आरोपीला अटक करावं अशी मी या ठिकाणी आणि महाराष्ट्राच्या आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि तसेच राज्याचे ग्रामंत्री म्हणून यांना विनंती करतोय की आपण तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि या महाराष्ट्राचा महिला आयोग माननीय रुपांनी चाकणकर यांनी देखील तात्काळ लक्ष घालून या ठिकाणी न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो क्रांतिकारी इच्छा लवजी चला